बऱ्याचदा मार्केटिंग प्रमोशन करून आपण लोकांना व्हिजिटला तर घेऊन येतो, पण तिथे सेल्स होत नाही, क्लोजिंग होत नाही. असं का? तर चला, आजचा व्हिडिओ त्यासाठी आपण पाहूया सेल्स टीम कशी असायला पाहिजे. सेल्स म्हणजे क्लोजिंग, सेल्स म्हणजे आपला व्यवहार पूर्ण करणे. तुम्ही मार्केटिंग प्रमोशन करून तुमच्या कस्टमरला अट्रॅक्ट केलं, तुमच्या कस्टमरला घेऊन आलात, म्हणजेच तुम्ही लीड जनरेट केलं. तुम्ही मार्केटिंग प्रमोशन करून लीड जनरेट केल्या म्हणजेच तुम्ही तुमच्या कस्टमरला तुमच्याकडे येण्यासाठी भाग पाडले, तुमच्या बिझनेसमध्ये त्यांना अट्रॅक्ट केलं. कस्टमर व्हिजिटला तर आला, पण त्याने तुमचे प्रोडक्ट विकतच घेतले नाहीत, म्हणजेच तुमची लीड क्लोजच झाली नाही, तर मार्केटिंग प्रमोशनवरती केलेला सगळा खर्च वाया जातो. ॲड कॅम्पेनसाठी लावलेला सगळा बजेट वेस्ट होतो. इतकंच नाही तर मार्केटिंग प्रमोशनसाठीचा वेळही वाया जातो. त्यासाठी कस्टमरसोबत फक्त मीटिंग करणं गरजेचं नाही, तर तुमच्या सेल्सवर तुमचा फोकस असला पाहिजे. त्यासाठी सेल्स टीम तुमची स्ट्रॉंग असायला पाहिजे. कस्टमरचा नकार होकारात त्यांना बदलता यायला पाहिजे. इतकी सेल्स टीम ट्रेन असायला पाहिजे. तर आपली सेल्स टीम कशी असावी, चला पाहूया आज काही पॉईंट्स. आपल्या सेल्स टीमला टार्गेट द्यावे जे आपल्या अपेक्षेपेक्षा कायम मोठे असावे, कारण टार्गेट जर तुम्ही दिलं असेल तर ते टार्गेटच्या मागे तेही काम करत राहतात. त्या टार्गेटपर्यंत पोहोचण्याची इच्छा त्यांनाही असते आणि टार्गेट दिल्यामुळे एका वेमध्ये ते काम करत राहतात आणि त्यामुळे टार्गेट पूर्ण व्हायला मदत होते. सेल्स टीम कधी स्वतःहून काम करत नाही, त्यांच्याकडनं काम करून घ्यावं लागतं. त्यासाठी त्या कामाचं आणि सेल्स टीमचं योग्य नियोजन करा. सेल्स टीममध्ये कोणतेही वाद नसावे, त्यांचं लक्ष पूर्णपणे त्यांच्या कामावर असावं. आज किती क्लोजिंग मिळणार आहेत, आज किती कॉल्स झाले आहेत, किती व्हिजिट होणार आहेत, किती क्लोजिंग होणार आहेत, ह्या सगळ्यावर त्यांचं लक्ष असायला हवं. सेल्स टीमला वेळोवेळी ट्रेनिंग देत राहावं. त्यासाठी चांगल्या कोचची मदत घ्यावी, कारण त्यांना ट्रेन केल्यामुळे ते अधिकाधिक बेटर होत जातात आणि क्लोजिंगच्या अजून जवळ जातात. सेल्स टीमकडून चांगले काम करून घेण्यासाठी आधी आपल्याला मार्केटची माहिती असावी लागते. सुरुवातीच्या काळात आपण स्वतः सेल्स प्रोसेसमध्ये काम केलेलं असायला पाहिजे. त्यामुळे सेल्स प्रोसेस कशी असते किंवा कशाप्रकारे क्लोजिंग मिळतं हे याचं आपल्याला नॉलेज राहतं आणि मग आपण आपल्या टीमलाही चांगल्या प्रकारे हँडल करू शकतो. त्यासाठी आपल्याकडे बेसिक नॉलेज असणं खूप गरजेचं आहे. सो ह्या टिप्सचा वापर करून तुम्हीही तुमच्या सेल्स टीमला चांगल्या प्रकारे ट्रेन करू शकता.
Follow our Instagram page. Subscribe our YouTube channel. Like our Facebook page.